विलास पंडित मेहेकरीकर प्रस्तुत करीत आहेत ठसकेबाज वेब सिरीज 25% पुढारी, 100% उधारी.
हा चाल बाई, सकाळी सकाळी तुला चरायला घेऊन जाऊ काय बाई आता?
सकाळपासून शेरडाचंच काम चाललंय तिचं.
हा, एक काम राहतंय शेरडांचं.
तुला सकाळपासून 7 वाजल्यापासून ते तुला चहा करायला सांगत होते, ते चहा व्हाय ना अजून.
दमन
भांडे आणि शेरडा आणि हेच चाललंय तुझं.
दमन आहे बिचाऱ्याला. चहा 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 वाचून फार जीव निघून जायचा. देते तुमच्या नारड्याला फोडणी.
बाबा बाबा, मला आजीने बिस्किट पण नाही दिला आणि मला फाटे यायचं.
अरे
फाट्यावर काय जेवण वाढून ठेवलंय होय? हा, बापू ती बापाची गाडून ठेवलेली तिथं फाट्यावर जायचं.
अरे गपना, काय दिलं तो पोरीला?
हा,
काल अंड्या चटणी सुद्धा नाही तिला करून दिली.
तुम्ही त्या पुरीला लाडून ठेवले म्हणून ती बसली तुमच्या डोक्यावर.
अरे माई नात आहे ती लाडाची.
ना लाड आहे.
चल बाई, आपण जाऊ फाट्यो दूध घेऊन.
हा जा, नाही जा ना फाट्यावर जाऊन चहा प्या जा.
आणि तू चहा कर, चल आवर. अरे तू आवर, फाट्याचं नको सांगू. घे आवरून चहा कर.
हा धरा ढोसा, ते तुमच्या नारड्याला त्याची फोडणी. घरात 1760 कामं राहतात, ही चहाची लांब सारा सकाळची लागलेली राहते.
अरे काय फक्त चहा केलास तो 12 वाजेपर्यंत, काय केलंस रे तू?
12 वाजेपर्यंत. हा मी काय नाही केलं, मी गेले ते फिरायला. चला हा प्या जरा तांबाने ढोसा ना, पर त्या मी एकरीत आवाज जाऊ राहिला.
चहा पिऊ देते का? अरे पिऊ दे. अरे याच्यात पाणी नाही, पाणी आण, चल लवकर टाक.
काय हो तुमची भनभन, इथं घरात प्यायला पाणी नाही आणि तुमचं काय आहे? पाणी then पाणी then, त्याच्यात पाणी ओतायला लावता नुसते.
अरे फुकट पाण्याचे पैसे घेतो ते तुला द्यायला हे होतं काय?
म्हणून तुम्हाला पचाय ना ते फुकटच्या पाण्याचे पैसे.
नाका का पाचा ना, जा करतोय काय काम करायचं ते. ए जांबू बाई, पाणी आण चल.
हा सांगा सांगा जांबोला, ये बाई ये ये ते पाणी टाका, पाणी टाका.
अरे येऊ दे ना. टाक बाई, टाक टाक बाई, टाक. हे टाकून सगळं.
वत अजून एका भांडा आणून वत बाई, इथं प्यायला पाणी नाही इथं.
अरे गप ना तू, तुला काय करायची अजून एखादा हांडा? बाई चल
इरून लांबून हांडे आणावं लागतात मला एकावर एक डोक्यावर दोन दोन.
आता गप बसते का?
हा गप बसते का?
एक तर पगारा पाण्याचा दिवस आहे, त्याच्यात असं करते का तू?
हम्म
योग बाई, तुला बिस्किटचा पुडा आणि ना काम कर चांगला.
हा
बाई ते आपलं ते हे हा आपल्या शेरडा बेडा बघ.
काय नाही बघा, ती ठिकऱ्या खेळती ठिकऱ्या दिवसभर.
ए खेळू दे, टिकऱ्या खेळायची टिकऱ्या.
हा नाही बाई काम कर.
माझ्या नातीला एक खपती का तुला?
जावयाची पोरण हरामखोर.
ह्या पोरी नातीला बोलती बाई.
काय बाई बाबा बी काय याच्या डोक्यात काय बटाटे बिटाटे भरले का काय? दूध सोडून त्याच्यात पाणी ओततोय तो बी. बाबा काय झोपलेला आहे का तिथं? गोळ्या खाऊन बसलेला आहे देव जाणे. एक एक नमुने आहे बाई. आता जाय ना बाई, छाताडा रुबीच माझ्या इथं.
अहो तारा वहिनी, अहो दूध घेऊन जा, मला पण जायचं पुढं, लय काम आहे, या लवकर.
आले आले, हा आले. तुम्हाला काम आहे, मला काय काम नसतं का?
हा आता काम आहे, आम्हाला पण भरपूर काम आहेत, मला पुढे जायचंय आता.
हा हा, लय लय कामाचे बाया तुम्ही.
हा आणि आता हे आजचा 29वा दिवस बरं का, उद्या मला पैसे पाहिजेत.
हा हा देते. हा डेअरीवरचा पगार होणार आहे, गेलेले डेअरीवरच पगार.
हा कुठे गेलेत भाऊ? डेअरीवर गेलेत का?
हा पगार झाला की देते तुम्हाला लगेच.
बरं बरं, हे आपलं माप झालं बरोबर.
हा पैसे तर महिन्याच्या महिन्याला मागता, अर्ध दूध आणि अर्ध पाणी द्या.
आणि उद्या मला, अहो वहिनी, म्हशी काय माझ्या असेच फुकट चरायला जात नाही, त्यांना पण अहो दुधामध्ये थोडंसं पाणी ओतावंच लागतं, तेव्हाच ती चव लागते दुधाची.
त्या दुधात पाणी कमी होतात जा जरा. हा माहिती आहे मला.
आपण पाणी पितो ना, जनावर पाणी पितात ना मग.
हा जनावर पाणी पितात ना, मग त्यांना पिऊन द्या, पण दुधात नका पाणी ओतत जाऊ तुम्ही.
हा बर बर, थोडंफार वाटायला लागतंच, थोडंफार, थोडं सगळ्याला सगळ्याला पुरलं पाहिजे ना थोडं थोडं.
मग मी तुम्हाला आहे ना पैसे पूर्ण द्या जाणार नाही, अर्धे पैसे देईल तुम्हाला.
अहो नाही नाही, असं नाही करायचं, असं नाही करायचं. माझ्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे, माझ्या जनावरचा प्रश्न आहे.
आणि ऐका,
मला पैसे उद्या द्या म्हणजे द्या, कमीत कमी 1 तारखेला तरी द्या.
देते पण उद्या जरा लवकर या.
बर बर, भाऊंना सांगा मी विचारला म्हणून, आणि पैसे तयार ठेवा.
हा
हा येऊ का?
हा ठेवते, उद्या लवकर या, मला माहेरी जायचंय.
माहेरी जायचंय?
हा
अरे वा वा, बरं आहे बरं, जाऊन या. माहेरी पण थोडंफार गेलं पाहिजे, नाही तर नुसतं ते भाऊंकडेच नुसतं राहून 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 थोडासा थोडासा विरंगुळा थोडासा पाहिजे, थोडासा आपल्यामध्ये काहीतरी फरक.
हा हे कसं बोलले तुम्ही?
हा
काय मला ना कंटाळा आला आता एवढा, तर जाते माहेरी, येतच नाही 15 दिवस.
बर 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 बर, ठीक आहे.
मग तुम्ही काय करा, पैसे ना भाऊकडनं घ्या.
बरं तुम्ही 15 दिवस राहा नाही तर महिनाभर राहा, पण पैशाचं तेवढं बघा बरं का. हा बर बरं, ठीक आहे ठीक आहे.
जा तुम्ही सकाळी लवकर या. पैसे मागायला लगेच ते पाणी अर्ध दूध आणि अर्ध पाणी, हुल्लूक पाणी दूध देतात नुसतं.
हा मालक, दूध घ्या बरं,
द्या उठून, चला द्या उठून.
ओतून द्या.
हा द्या उठून.
अहो चेक तर करा, त्याला फॅट तर करा त्याचं.
अहो आज जरा पगाराची गडबड आहे आजच्याला.
पगाराची गडबड आहे का?
हो.
आपण ते फॅट द्या मला. हो नाही तसं ना, मला फॅट घेतल्याशिवाय मी दूध देणार नाही बरं का.
नाना नाना असंच रोज ओतून जातात.
नाना असंच ओतून जातो, नाना दूध देतो?
हो हो.
नाना तो वस्तीवरचा नाना का?
हा हा.
अहो तो कशाचा दूध देतोय?
मग ते दूध पगार घेऊन गेला मागा काका.
अहो आज 15 दिवस महिना झाला त्याची म्हैस आटली आणि तो कस काय दूध देईल?
हां, मग ते दूध घालतोय. नाना मागच्या महिन्यातला पगार घेऊन गेला नाना.
अहो त्याची म्हैस तर आटलेली आहे आणि तो कसा दूध देईल? मीच त्याच्या घरात रोज 1 लिटर दूध देतोय.
मग तो याला दूध घालतो काका तो, मग तो पगार.
अहो तो तुम्हाला चुना लावतोय.
अरे बापरे, मला थोडं लावतो. अरे बाप,
आज महिना झाला माझेही पैसे दिले नाही आणि रोज त्याला 1 लिटर दूध देतोय मी, 70 रुपये लिटरने दूध देतोय त्याला मी.
अरे बापरे, मग मला चुना लावतो तो.
हा मग बघा बरं, मग नक्कीच तुम्हाला चुना लावतोय. तुम्ही एक काम करा, माझं हे दूध घ्या, फॅट द्या आणि मला मोकळं करा.
चला उद्यापासून तुमची फॅट लावू काका. आज काय आज पगाराची गडबड आहे.
बर बर, किती पगार घेतला त्यांनी?
त्यांनी 20,000 पगार नाही त्यांनी.
20,000 घेतला का?
हो
बघू, ठीक आहे, माझं दूध घ्या तुम्ही.
हो द्या होता. चला.
हो ना, थांबा.
काय?
फॅट लावा तुमची, दूध बघू द्या मला.
फॅट कशाला आता? रोज आपण टाकीत नाही होय.
नाही नाही, फॅट लावू द्या, फॅट लावू द्या.
काय शेट राव, कशाला फॅट लाविता?
काढा.
कशाला आता काय फॅट येत काय त्याच्यात होणार आहे आता? जाऊ दे, रोज टाकीतोय.
नाही नाही नाही, झाकण खोला, झाकण खोला.
हो, कशाला घेता राव फॅट?
ना ना, तुमचं नुसतं पाणीचे नाणं आहे.
पाणी आणलंय मी, माझ्याकडून चुकलं राव शेठ, चुकलं.
हे सगळं पाणीचे नाणं आहे.
आहे ना, चुकलंय माझ्याकडून.
यात भेसळ दिसते नाना मला वाटतंय. तुम्ही किती 15 दिवस तुम्ही असं दूध घालतात मला, येतात ओतून जातात.
आहे ना, पाणी आहे. नाही नाही शेठ, हा माझ्याकडून चुकलं शेठ, माझ्याकडून.
हा, उद्या आमच्या चेकिंग आले, आम्हाला अन्न भेसळ आले, आम्ही हे करते ना आम्हाला.
नाही शेठ, माझ्याकडून खरोखर चुकलंय, परत असं होणार नाही.
हा,
मी 15 दिवस झाले तुम्हाला मी पाणीच घालतोय, पण असं होणार नाही मी.
तुम्ही मागचा पगार जमा करता परत रिटर्न, हे तुम्हाला तुमची केस करणार, हे पगार भेटणार नाही.
नाही नाही शेठ, केस बेस करू नका. मी तुमचं आहे ना रुपया ना रुपया देईन.
अहो, अन्न भेसळ आमच्या केस झाली, मग आम्ही काय करायचं?
माझ्या मी अहो मेवणीच्या पोराचं लग्न होतं, त्याच्यामुळं घातलं.
हां,
तुम्ही बी चेक नव्हतं करी, तुम्ही म्हणायचं टाका टाका, मग आम्ही बी टाकलं.
नाही नाही,
पण मग आता काय आणूनच पाणी टाकलं फक्त, मग काय करा आता?
पण तुम्ही नाही, तुम्ही तुम्हाला पैसे भेटणार नाही तर तुमचे लेकर खाते का हे?
नाही नाही, आमच्याकडून चुकलं, आम्ही तुमचे पैसे रुपया ना रुपया देऊ.
नाही नाही,
पण आता काय दुसरी म्हैस गाभण आहे, त्या टायमाला मी पूर्ण तुम्हाला दूध देईन. तुमचे जे माझ्याकडे फिरलेत ना ते सगळे पैसे देईन.
तुमचे पोरं खाते का हे? लोक तुमचे पोरं खाते का दूध हे?
अहो नाही खाणार शेठ, चुकलं माझ्याकडून, मी म्हणलं ना चुकलं माझ्याकडून.
अहो, अन्न भेसळ आमची पकड, आमची डेअरी बंद पडत नाही.
अहो ते सगळं खरं आहे.
हा, मग आता आम्ही तुमचं केस करणार तुम्ही
आता काय आहे परिस्थिती आमची निर्माण गरिबी, आता काय करता?
नाही,
त्यामुळे तुम्हाला म्हणत होतो चेक करा, पण तुम्ही म्हणले टाका टाका, मग आम्ही टाकलं 15 20 22 दिवस दूध तुम्हाला पाणी.
आम्ही आता तुमचं केस करणार तुम्ही, आम्ही तुमचे हो.
नाही नाही, तसं करू नका शेठ, चुकलं माझ्याकडून.
नाही नाही, हे मागं रिटर्न घेऊन जाईन, हे घालू नका.
नाही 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 नाही, मागे घेऊन जा तुम्ही, परत असं होणार नाही.
हा, नाही नाही,
आणि तुमचे आम्ही दुसरे आमची म्हैस गाभण आहे माझी, त्यावेळेस तुमचे सगळे पैसे देईन मी. हा नका नका, केस नका करू, माझ्याकडून झाली चुकी, मी सांगतो ना तुम्हाला.
तुमची आता केस करू आम्ही तुमच्या. नाही नाही, चुकी नाही, तुमचे पोरं खाते का हे?
अहो नाही खाणार, मी देतो ना तुम्हाला. आता माझी दुसरी म्हैस गाभण आहे, त्या टायमाला तुमचे सगळे पैसे नेईल.
काय नाही झालं, काय नाही, काय नाही. रसिक मायबाप प्रेक्षक हो, आपल्या सगळ्यांच्या मनोरंजनासाठी अगदी नवी कोरी आणि आपल्या सगळ्यांना खळखळून हसवणारी अशी एक वेब सिरीज घेऊन येत आहोत, विलास पंडित मेहेकरीकर, 25% पुढारी आणि 100% उधारी. त्यासाठी आजच
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा,
घंटा दाबायला विसरू नका.
आणि हो, शेअर करायला विसरू नका आणि पाहत राहा फक्त
आणि YouTube चॅनलवर विलास पंडित मेहेकरीकर 25% पुढारी आणि 100% उधारी.
धन्यवाद.